सोलापूरकर व्यक्ती पाहत नाहीत, सोलापूरकर कमळ पाहतात. याचा मला पहिल्यांदा हिशोब द्या आणि मग पुढे काय मागायचं आहे ते मला मागा.
Brought to you by Global St. Angelo's Venture Funding.
मी आज एवढंच सांगण्याकरता आलो आहे, आपला आशीर्वाद हवाय. सोलापूरकरांचं भाजपवर प्रचंड प्रेम आहे. सोलापूरकर व्यक्ती पाहत नाहीत, सोलापूरकर कमळ पाहतात. कमळावर त्या ठिकाणी बटन दाबतात. कमळ हे लक्ष्मीचं वाहन आहे, कमळ हे समृद्धीचं निशाण आहे. कमळ चिखलामध्ये फुलतं पण त्याच्यावर कधीच डाग पडत नाही, असं आपलं कमळ आहे. त्यामुळे येत्या 15 तारखेला त्या ठिकाणी मतदानाच्या केंद्रावर जायचं, फार विचार करायचा नाही. प्रत्येकाला 4 मतं द्यायची आहेत, 4 वोट द्यायचे आहेत. ज्या 4 ठिकाणी कमळाचं बटन दिसेल तिथे बटन दाबायचं, बाहेर यायचं आणि 16 तारखेला आपला महापौर निवडून द्यायचा. बंधू भगिनींनो, 15 तारखेला कमळाची काळजी तुम्ही घ्या. 16 तारखेपासनं 5 वर्ष तुमची काळजी हा देवाभाऊ घेईल, हा विश्वास तुम्हाला देतो. माझ्या लाडक्या बहिणींना केवळ लाडकी बहीण ठेवू नका. या लाडक्या बहिणीच्या भरोशावर पुन्हा एकदा तुम्हाला विजय मिळणार आहे आणि विजय मिळाल्यानंतर माझ्या लाडक्या बहिणींना लखपती दीदी करा, लखपती दीदी. आपल्या मोदीजींनी लाडक्या बहिणींकरता लखपती दीदीचा कार्यक्रम दिलेला आहे. महाराष्ट्रामध्ये 50 लाख लाडक्या बहिणींना ऑलरेडी आम्ही लखपती दीदी केलाय. पुढच्या 4 महिन्यात हा आकडा 1 कोटीपर्यंत जाणार आहे. त्यामुळे यानंतर महानगरपालिकेत मेयर बसल्यानंतर जेव्हा जेव्हा सोलापूरला येईल, मी महापौरांना, नगरसेवकांना, आमदारांना, पालकमंत्र्यांना काय कामं झाली हे विचारीन, पण त्यात सगळ्यात पहिल्यांदा विचारीन माझ्या सोलापूरमधल्या किती लाडक्या बहिणींना तुम्ही लखपती दीदी केलं याचा मला पहिल्यांदा हिशोब द्या आणि मग पुढे काय मागायचं आहे ते मला मागा. कारण या माझ्या लाडक्या बहिणी पुढच्या काळामध्ये अर्थव्यवस्थेला चालना देणार आहेत.